काल ना मंडळी फौजींनी मला रात्रीच सांगितलं होतं की आज त्यांना टिफिन द्यायचा आहे. सध्या त्यांना मला टिफिन द्यावा लागणार आहे काही दिवस, तर माझ्याकडे वेळ होता, मस्त असा टिफिन बनवला. त्यांना मला ऑफिसमधूनच फोन करावा लागला, का बरं मी पुढे तुम्हाला सांगेलच. सुरुवातीला आज ना आपण भाजीची तयारी करून घेणार आहोत, कारण 2 भाज्या आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्यांना जाडसर चिरून घेणार आहे. सकाळच्या घाईमध्ये ना मी चॉपरनेच पटकन चिरून घेत असते, म्हणजे वेळसुद्धा वाचतो जर जास्त कांदा वगैरे चिरायचा असेल तर. कांदा मी जाडसर चिरून चॉपरमध्ये काढून घेतला. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलंसुद्धा मी यामध्येच घालणार आहे, म्हणजे कांदा आलं लसूण व्यवस्थित असं बारीक चिरून होईल. तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा चिरून घ्या आणि आलं लसूण ठेचून किंवा पेस्ट करून घातलं तरीही चालेल. इथे कांदा आलं लसूण मस्त असं बारीक चिरून झालंय, याला बाजूला ठेवते. कांदा परतायला घातला ना की मग चॉपरमध्येच टोमॅटो मी नंतर चिरून घेईल. तर दुसरी भाजी ना आज कारलं असणार आहे. तर इथे मी पाव किलो कारले घेतले. त्याचं वरचं जे साल असतं ना पिलरच्या मदतीने हलकंसं खरवडून घेतलंय, खूप जास्त नाही काढलं, अगदी वरचं वरचं जे जाड जाड असतं ते, त्याने ना भाजी खूप जास्त कडू लागते म्हणून मी काढून टाकलंय. कारलं खरवडून धुवून घेतलं. त्यानंतर आता कारल्याचं असे गोल गोल पातळ पातळ काप करून घेऊया. सगळेच कारले मी या पद्धतीने चिरून घेते. कारली छान अशी चिरून घेतलेली आहे. आता हे कारल्यांच्या मधले जे बी आहे ना ते पटपट आपल्याला काढून टाकायचे आहे, कारण एकतर कडक असे दाताखाली आले ना की खायला चांगले नाही वाटत आणि यामुळे भाजीसुद्धा जास्त कडू लागते. तुमच्याकडे जर सकाळी वेळ नसेल ना तर तुम्ही रात्रीच स्टीलच्या सुरीने कारलं चिरून त्याचे बी काढून मीठ घालून ठेवलं रात्रभर झाकून तरीही चालेल. फक्त लोखंडी सुरी किंवा विळीचा वापर करायचा नाही. अगदी 3-4 मिनिटांमध्ये सगळ्या कारल्यांचे हे जाड जाड बी काढून झाले. कोवळे असेल तर राहू दिले तरीही चालेल. यांना एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर या कारल्यांमध्ये थोडंसं मीठ घालून एक 5 मिनटं आपण बाजूला ठेवू, म्हणजे कारली थोडीशी मऊ होतात, त्यांना पाणी सुटतं आणि नंतर मग आपण ते थोडं पिळून काढलं की भाजी जास्त कडू लागत नाही. अगदी पुढची तयारी करेपर्यंत 5च मिनटं मी बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत कारल्याच्या फोडणीची तयारी करूया. तर Karalyachi Bhaji मी अगदी साधी सिंपल करणार आहे, कारण अजून एक भाजी आहे ती चमचमीत असणार आहे. तर इथे एक कांदा घेतलाय, मध्यम असा चिरून घेतला. त्यानंतर हिरव्या मिरचीचे सुद्धा काप करून घ्यायचे आणि लसूणसुद्धा मी इथे बारीक चिरून घेणार आहे. तुम्हाला हवं तर लसूण तुम्ही ठेचून घेऊ शकतात. लसूण बारीक चिरायचं असेल ना तर सुरीने असा थोडासा दाबून घेतला आणि मग चिरला ना की अगदी बारीक असा चिरला जातो. इथे कांदा मिरची लसूणसुद्धा चिरून झाला आहे. दोन्ही भाज्यांना लागणारी कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून घेते. एकदाच चिरून घेतली की पुढे पटकन आपलं काम होतं.
सगळी तयारी झालेली आहे. कारलं 5 मिनटं मीठ लावून बाजूला ठेवलं, थोडंसं पाणी सुटलंय, थोडंसं हलक्या हाताने दाबून अगदी थोडं आपण याचं पाणी काढून टाकूया, म्हणजे कारलं चवीला जास्त कडू लागणार नाही. तुम्हाला राहू द्यायचं असेल तर तुम्ही नुसतं पाण्याने धुवून वापरलं तरीही चालेल, पण मी थोडंसं मीठ लावून 5 मिनटं ठेवते आणि पिळून घेते, जेणेकरून थोडंसं कारलं कडू लागेल. सगळं कारलं पिळून घेतलं, एकदा धुवून घेते. आता फोडणी करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे छान असे फुलू द्यायचे, जास्तीचे मसाले वगैरे आपण काहीच वापरणार नाही आहे. जिरे फुलल्यानंतर त्यामध्ये चिरलेला लसूण आणि मिरची घालून अर्धा एक मिनटं परतून घेऊया. कांदा आपण नंतर घालणार आहोत, कारण कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही आहे, म्हणून मिरची आणि लसूण आपण आधीच थोडंसं परतून घेऊ. मिनिटभर हे परतून झालं, आता यामध्ये चिरलेला कांदा घालायचा, मिसळून घ्यायचा आणि मध्यम आचेवर कांदा हलका मऊ होईपर्यंत परतून घेऊ. जास्त लाल वगैरे करण्याची गरज नाही आहे. कांदा हलका मऊ झाला की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे हळद करपणार नाही. आणि जे कारले आपण पिळून घेतले होते त्यांना मी एकदा धुवून घेतले. आता हे कारले यामध्ये घालायचे. कांदा आपण जास्त परतून घेतला नाही, कारण कारल्यासोबत सुद्धा तो परतला जातो, पाणी वगैरे आपण काही घालणार नाहीये. जास्त जर सुरुवातीलाच कांदा परतून घेतला ना की नंतर मग तो करपला जातो, म्हणून जास्त परतून घ्यायचा नाही. कारली घातल्यानंतर एकजीव करायचं, छान अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. भाजी सुकी असणार आहे म्हणून मीठ बेतानेच घालायचं. सुरुवातीला आपण जे मीठ लावलं होतं ते कारली धुतल्यामुळे निघून जातं, त्याच अंदाजाने तुम्ही मीठ घालू शकतात. आता पाणी वगैरे काहीच घालायचं नाहीये. यावर झाकण ठेवून मंद आचेवर वाफेवरच कारलं शिजू द्यायचं. पण तुम्हाला अगदीच कोरडं वाटलं तर मध्ये तुम्ही पाणी शिंपडू शकतात. मध्ये मध्ये झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. चला, Karalyachi Bhaji एका बाजूला होते. आपण Akhha Masur आज आपण करणार आहोत. कुकरमध्ये अगदी झटपट होतो. एक वाटी मसूर ना मी रात्रीच पाण्यात भिजवला होता, म्हणजे सकाळी पटकन शिजतो. मसूर अगदी झटपट होणार आहे म्हणून कारले मी आधीच एका बाजूला करून ठेवले. कुकरमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये दालचिनी घालायची, 1-2 तमालपत्र, भाजीला सुगंध छान येतो. सोबतच अर्धा टीस्पून जिरे घालायचे. जिरे छान फुलले की मग चिरलेला लसूण, आलं आणि कांदा घालायचा. व्यवस्थित असं मिसळून घेऊ आणि मध्यम आचेवर कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा परतत असताना थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. गॅस मध्यम ठेवूया, म्हणजे कांद्याला पाणी सुटणार नाही आणि कांदा लवकर परतला जाईल. इथे पाहू शकतात कांदा मस्त असा लालसर रंगावर परतून घेतला. अजिबात गुलाबी ठेवायचा नाही, नाहीतर भाजीची चव गुळचट लागते. आता यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. लहान असेल तर 2 टोमॅटो घेऊ शकतात. हा छान पिकलेला लालबुंद मोठा टोमॅटो होता. व्यवस्थित असं मिसळून घेऊ आणि अर्धा मिनिटं परतून घेऊया.
टोमॅटो थोडासा परतला, आता लगेच यामध्ये मसाले घालू, म्हणजे टोमॅटोसोबत मसालेही छान परतले जाईल. इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धनेपूड, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. व्यवस्थित असं मिसळून घेतलं. आता तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. मध्यम ठेवते गॅस म्हणजे लवकर परतेल, फक्त लक्ष द्यायचं, मध्ये मध्ये मिक्स करायचं. 1-2 मिनिट परतल्यानंतर अगदीच कोरडं वाटलं ना की अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला छान असा परतला जातो, एकसंध होतो आणि तेलसुद्धा सुटतं. एका बाजूला आपली Karalyachi Bhaji होते, तिलासुद्धा मध्ये मध्ये तळापासून मिक्स करायचं. इथे जर तुम्हाला कोरडं वाटलं तर तुम्ही अगदी 1-2 चमचे पाणी शिंपडू शकतात, पण मला तशी काही गरज पडली नाही. झाकून अजून एक 2-3 मिनटं कारलं शिजवून घेते. इथे पाहू शकतात या मसाल्याला सुद्धा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता जो Akhha Masur आपण रात्रीच भिजवला होता त्याला मी एकदा पाण्याने धुवून घेतलाय. मसूर यामध्ये घालायचा. आता भाजी मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता यावी आणि ती कळावी म्हणून मी एक एक भाजी करून घेतली आहे. तुम्ही दोन्ही बाजूला दोन्ही कामं भरभर केली ना तरीही चालणार आहे बरं का. मसूर घातल्यानंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. पाणी वगैरे घालण्याची अजिबात घाई करायची नाहीये. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. कांदा परततानाही आपण मीठ घातलंय, अगदी त्याच अंदाजाने मीठ घालायचंय. मसूर रात्री भिजवून घेतला ना की कुकरमध्ये अगदी 2-3 मिनिटात एका शिट्टीमध्ये हा मसूर होऊन जातो. यावर झाकण ठेवायचंय वरचेवर आणि 5 मिनिटं मंद आचेवर वाफ काढू, म्हणजे मसूरमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जाईल. नंतर आपण पाणी घालणार आहोत. तर आपलं कारलं होतंय, मसूर मसाल्यामध्ये वाफवला जातोय, तोपर्यंत पटकन अशी कणिक मळून घेऊ, म्हणजे पुढची कामं 5-10 मिनिटं बाकी आहे तोपर्यंत कणिक मुरली जाईल. मी सुरुवातीला आज कणिक नाही मळली कारण आधी भाज्या करून घेतल्या. कणिक इथे छान अशी मळून झालेली आहे, जास्त मी तिंबत नाही बसणार, झाकून 10 मिनिटं बाजूला ठेवते. तर मसूर आपण वरचेवर झाकण ठेवून 5 मिनिटं असाच वाफेमध्ये ठेवला होता. छान असा मसूरमध्ये मसाल्यांचे फ्लेवर मुरले जातात असं केल्याने. आणि असं वरचेवर झाकण ठेवून 5 मिनिटांची वाफ काढली ना की मसूर थोडासा शिजलासुद्धा जातो. आता यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, तर अंदाज घेत घेत मी थोडं थोडं पाणी घालणार आहे, कारण मला ना खूप जास्त पातळ रसा करायचा नाही आहे, अगदी रबरबीत लफतफीत अशी ही भाजी हवी आहे. तुम्हाला अगदी उसळसारखी कोरडा मसूर हवा असेल ना तर तुम्ही अगदी पाणी शिंपडून किंवा अर्धी वाटी पाणी घालून कढईमध्ये शिजवून घेतला ना तरीही चालतो. भिजलेला असला की पटकन शिजतो. आज मला लफतफीत रसा करायचा आहे तर मी थोडंसंच पाणी घातलं आहे. झाकण लावणार आणि लो टू मीडियम फ्लेमवर फक्त एक शिट्टी करायची आणि लगेच गॅस बंद करायचा, त्यापेक्षा जास्त नको, नाहीतर मसूर गाळ होऊ शकतो. मसूरची शिट्टी होते तोपर्यंत कारल्याची भाजीसुद्धा छान अशी शिजली आहे. पाणी वगैरे न घालताच ना कारलं इथे मस्त मौसूद शिजलंय, कारण मी पातळ चिरलं होतं.
चला, भाजीसुद्धा झाली आहे आणि मसूरच्या कुकरची एक शिट्टीसुद्धा झाली. गॅस मी बंद केला आहे. एका बाजूला पटकन भात करायला ठेवते. तांदूळ धुवून घेतला, त्यामध्ये गरमच पाणी घालते म्हणजे पटकन उकळी येईल. थोडंसं तेल घालते, भात चवीला छान लागतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घेते आणि भाताच्या कुकरच्या शिट्ट्या करून घेते. मसूरचा कुकर तर आपला झालेलाच आहे, एकच शिट्टी करायची आणि वाफ जिरू द्यायची. भाताचा कुकर दुसऱ्या बाजूला ठेवूया आणि लगेच आपण चपात्या करून घेऊया. तर मी घडीचीच चपाती करून घेणार आहे. कणिक मी सुरुवातीला मळली, म्हणजे एक 10 मिनटं झाले. अगदी थोडंसं तेल घालायचं आणि अर्धा मिनटं मळून घ्यायची, म्हणजे छान मऊसूत होते. सुरुवातीला जास्त तिंबून नाही घेतली तरीही चालते. आता अगदी भरभर अशा मी घडीच्या चपात्या करून घेते, झटपट होऊन जातील. तर Karalyachi Bhaji ना मंडळी मला स्वतःला खूप आवडते आणि टिफिन सध्या जातोय, तर मग रात्रीच्या वेळी तर Karalyachi Bhaji खावीशी वाटत नाही आणि नंतर केली का एकटी मी तरी कितीच खाणार ना, म्हणून मी सकाळी केली. म्हणजे एक भाजी अशी लफतफीत झाली आणि एक सुकी. चपात्यासुद्धा माझ्या करून झाल्या. मसूरच्या कुकरची वाफसुद्धा जिरली आहे आणि एका शिट्टीत परफेक्ट असा मसूर होतो. चवीला इतका मस्त लागतो ना, छान असा शिजला आहे. मिस्टरांनी तर जेवण केल्यानंतर मला फोन करून सांगितलं की हा मसूर ना चवीला खूप मस्त झाला होता. ही सिंपल अशी ना कारल्याची भाजीसुद्धा खूप छान लागते, कारण चमचमीत मसूर होता, सोबत सिंपल भाजी दिली ना की खूप छान वाटते. तुम्हीसुद्धा एकदा ही Karalyachi Bhaji करून पहा. तुमच्या नवऱ्याला कारलं आवडत असेल तरच द्या, नाहीतर मग कसं ज्यांना कारलं आवडत नाही ती कडू नसली तरी मग त्यांना खावंसं वाटत नाही. तुम्ही ऐवजी दुसरी भाजीसुद्धा देऊ शकतात. मस्त मऊसूत भात आणि मऊ लुसलुशीत चपात्या. 5 मिनटं हे डबे असेच ठेवते, त्यानंतर झाकण लावून घेईल. तर मंडळी, तुम्हाला आजची ही टिफिनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट तयार होतं. 45 मिनटं तर 1 तासामध्ये हा डबा पटकन तयार होतो. नंतर आपण नाश्त्याची तयारीसुद्धा करून घेऊ शकतो. यामध्येच मुलांचा डबासुद्धा होऊन जातो. चपाती आणि दुसरी भाजी असेल तर कारलं तर मुलं टिफिनमध्ये खाणार नाही. सध्या तर विहानचे एक्झाम सुरू आहे, तर त्याला काय मी फ्रूट वगैरेच देते. नक्की ट्राय करा, आवडलं तर Like शेअर करा.